Jalgaon जिल्ह्याच्या यावल शहरात हादरवून टाकणारी एक धक्कादायक घटना शनिवारी उघडकीस आली. बाबुजीपुरा भागातील हनान खान, वय वर्ष सहा, हा बालक शुक्रवारी पाच सप्टेंबर संध्याकाळपासून बेपत्ता झाला होता. नातेवाईक व नागरिकांनी शोध घेतला तरी तो कुठे सापडला नाही. मात्र शनिवारी सकाळी या चिमुकल्याचा मृतदेह त्याच्या शेजारी राहणाऱ्या बिस्मिल्ला खलिफा दस्तगीर खलिफा यांच्या दुमजली घरातील वरच्या मजल्यावर एका खोलीत जळालेल्या अवस्थेत आढळला. या घटनेने यावल शहरात प्रचंड खळबळ उडाली असून पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बालकाचा मृतदेह मिळाल्यानंतर ही घटना अपघात नसून खून असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मृतदेह सापडलेल्या घरमालकाला चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून घटनेमागील नेमके कारण शोधण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. वैद्यकीय अहवाल आल्यानंतरच मृत्यूचे खरे कारण स्पष्ट होणार आहे. बालकाचा मृतदेह शेजारी आढळला ही बातमी समजताच परिसरात संतापाची लाट उसळली. मोठ्या संख्येने नागरिक घटनास्थळी जमा झाले. पोलीस व स्थानिक मान्यवरांनी जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो यशस्वी झाला नाही. संतप्त नागरिकांनी संशयित खलिफा यांच्या मुख्य रस्त्यावरील दुकानावर दगडफेक केली. परिस्थिती चिघळू नये म्हणून व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवली. तसेच घटनास्थळी दंगा नियंत्रण पथक तैनात करण्यात आले आहे. घटनास्थळी डीवायएसपी अनिल बडगुजर, पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे, एपीआय अजय वाढवे, उपनिरीक्षक अनिल महाजन, एम जे शेख, अयाज खान यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहून परिस्थितीवर लक्ष ठेवत आहेत. फॉरेन्सिक पथकाला देखील घटनास्थळी पाचारण करण्यात आले आहे. हत्येचे खरे कारण समोर आणून यातील आरोपीला कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. पोलिसांचा तपास वेगाने सुरू असून लवकरच या घटनेमागील संपूर्ण सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे. YUGDOOT NEWS LIVE करता संघरत्न सपकाळे.